पुणे शहर रेल्वेच्या सुरक्षेसाठी दिल्ली बोर्डाकडून 2023च्या वर्षाला निधी जो आहे तो देण्यात आला होता आणि तरी सुद्धा ही जी रेल्वेची सुरक्षा आहे ती व्यवस्थित नाही आणि त्यामुळेच आता शिवसेना उबाठा म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आंदोलन केलं जात आहे. नेमकी काय मागणी आहे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत संजय मोरे आहेत. काय नेमकी मागणी आहे तुमचे आंदोलन करता इथे?
दिल्ली रेल्वे बोर्ड प्रशासनानं पुणे विभागीय रेल्वेसाठी 100 कोटीचा निधी या ठिकाणी दिला. तो कशासाठी दिला की रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षेसाठी हा निधी उपलब्ध करून दिला होता. त्यावेळी DRM म्हणून दुबे मॅडम या ठिकाणी होत्या. आमचे उपविभाग प्रमुख अनिल परदेशी या ठिकाणचे स्थानिक उपविभाग प्रमुख आहेत, त्यांनी यासाठी बराच पाठपुरावा केला, पण त्यांच्या या म्हणण्याला पत्राला दाद दिली नाही. म्हणून मागच्या 3 वेळेला आम्ही आज तिसरी वेळ आहे की या ठिकाणी धडक दिलेली आहे. मागच्या 2 स्मरणपत्राची त्यांना आम्ही आठवण करून दिली, परंतु त्यांना जाग आली नाही. असे 8 मुद्दे या ठिकाणी सुरक्षेचे आम्ही या ठिकाणी मांडले होते, ते आज त्यांनी उग्र आंदोलन केल्यानंतर मान्य केले. या प्रत्येक पॉईंटवर त्यांचं आज लेखी उत्तर मिळणार आहे असं म्हणालेत. रेल्वेच्या प्रवाशांची सुरक्षेमध्ये 59 कॅमेरे पूर्वी होते, जे डिबार झाले. त्याच्या कुठल्याही चोरांचा असेल, दरोडेखोरांचा असेल, दारुड्यांचा असेल, चेहरा दिसत नाही. ते आम्ही त्यांच्या निदर्शनाला आणून दिलं, तरीसुद्धा त्यांनी यात काही काम केलं नाही. आज आम्ही सांगितलं 159 CCTVची आवश्यकता पुणे रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये प्लॅटफॉर्मवर असताना सुद्धा त्यांनी बसवले नव्हते. आज त्यांनी मान्य केली, आम्ही 159 नाही ते 166 TV या ठिकाणी बसवून देतोय.
आता किती कॅमेरा आहेत आणि जसं तुम्ही म्हणालात 100 कोटींचा निधी त्यांना मिळालेला होता, मग या 100 कोटीमध्ये 2023 पासून तर आतापर्यंत नेमकी काय कामं करण्यात आली याबद्दल तुम्ही विचारणा केली?
एकही काम रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षेविषयी 100 कोटीच्या रुपयामधनं काही केलेलं नाही. हीच विचारणा आम्ही या पत्राच्या माध्यमातून, या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांना केली आहे की या 100 कोटीचा अपहार तुम्ही केलाय, भ्रष्टाचार केलाय, याविषयी शिवसेना आवाज उठवतीये. त्याचा संदर्भ आम्ही 2 ठिकाणी वेळेचा या ठिकाणी दिलेला असताना सुद्धा आजही त्यांच्याकडे कुठलंही उत्तर नव्हतं. आज दुपारी आम्हाला 4 वाजता लेखी उत्तर मिळणार आहे की 166 कॅमेरे आम्ही या ठिकाणी CCTV बसवतोय, पण नुसते CCTV कॅमेरे बसवून चालणार नाही. प्रवाशांच्या सुरक्षेविषयी जे जे काही मुद्दे आहेत, मग ते स्कॅनिंग मशीन असेल, इतर कॅमेरे असतील, चोर फिरणारे आहेत, दरोडेखोर फिरणारे आहेत, दारू पिणारे फिरणारे आहेत, गेटवरचे सुरक्षाकर्मी आहेत, त्यांच्याविषयी आवाज उठवतोय, तिथे तैनात असलेले पोलीस असतील त्याची संख्या रोडावलेली आहे, मागच्या गेटचे असतील, साईडवरच्या गेटचे असतील, कुठेही सुरक्षाकर्मी या ठिकाणी दिसत नाहीत.
यामध्ये नक्कीच यामध्ये आता 166 कॅमेरा बसवणार असं सांगितलंय, पण ते कधीपर्यंत बसवणार, त्याची काय डेडलाईन वगैरे तुम्ही घेतली आहे का आणि त्यानंतर तुमची काय भूमिका असेल? जर बसवलं
आजच्या चर्चेमध्ये CCTVचं टेंडर काढलेलं आहे. ज्यावेळी आम्ही मागच्या वेळेला 2 वेळा धडक दिली त्यावेळी टेंडर काढलं गेलं.
हे टेंडरच्या माध्यमातून टेंडर पास झालं आणि त्याची मुदत 30 जूनपर्यंतची आहे असं त्यांनी आम्हाला तोंडी सांगितलं. आम्ही म्हटलं आम्हाला तोंडी चालणार नाही, हे लेखी हवंय. आज दुपारी 4 वाजता आमचे उपविभाग प्रमुख अनिल परदेशी यांच्याकडे लेखी स्वरूपात ते उत्तर देणार आहेत आणि लेखी स्वरूपात आमचं समाधान झालं तर ठीक, 30 जून नंतर या ठिकाणी 1 जुलैला यापेक्षा उग्र आंदोलन म्हणजे रेल रोको आंदोलन करू आणि DRMची खुर्ची आम्ही फॅनला लटकू.
नक्कीच, तर आपण पाहिलं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून हे रेल्वेसाठीचं महत्वाचं आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि जर 30 जूनपर्यंत हे काम झालं नाही तर 1 तारखेला इथल्या अधिकाऱ्यांची खुर्ची आम्ही फॅनला लटकवू अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतलेली पाहायला मिळते. पुण्याहून मोना यानपुरे, Civic Mirror.